आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला वाढता प्रतिसाद. धुळ्यातील मराठा आंदोलकांनी व्यक्त केल्यात आपल्या भावना. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलेच तापलंय. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघाला आहे. धुळ्यातील मराठा समाज बांधव उद्या सकाळी हजारोंच्या संख्येने धुळे मेमो ट्रेनने मुंबईकडे कूच करणार आहेत, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी बोलताना दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याकरिता मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील गेल्या 2-2.5-3 वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांच्यासोबत संपूर्ण मराठा समाज राज्यातील एकवटला आहे. आता समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही धुळे जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हजारोंच्या संख्येने जी धुळे मुंबई रेल्वे जाते त्या रेल्वेने संपूर्ण रेल्वे भरून मराठा समाज धुळ्याहून मुंबईकडे रवाना होणार आहे आणि जरांगे पाटील साहेबांना साथ देण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणून हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.